नमस्कार, आता आपण आहोत टोपेल हायस्कूल अ, बोर्डिंग ग्राउंड मैदानावर. आज कैलासवासी विलास बांदिवडेकर स्मृतीचषक आंतरशालेय लेदर बॉल स्पर्धा क्रिकेट स्पर्धा दोन हजार पंचवीसचा अंतिम सामना आहे आणि आपल्या अंतिम सामन्याला जी अ, खेळपट्टी आहे त्या खेळपट्टीचं निरीक्षण आता आपल्याला ज्येष्ठ खेळाडू पप्पू परब सर आणि नंदू देसाई सर यांनी केलेलं आहे. आणि त्या त्या संदर्भातच आता हे पिच रिपोर्ट आपण म्हणतोय, तो पिच रिपोर्ट कसा आहे, पिच कसा आहे त्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करूया. कारण सर्वात जास्ती सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर मॅन ऑफ the series जर मिळवलेल्या खेळाडू असतील तर अ, आपल्याकडे पूर्वीच्या काळात पप्पू सर आहेत आणि नंदू सर हे स- स्विंग गोलंदाजीसाठी सर्वांना आणि त्यांच्या क्रिकेट ज्ञानासाठी आपण सर्वजण ओळखतो. पप्पू सर, आता ही जी अंतिम सामन्याची खेळपट्टी आहे आज आपण प- पाहत बघतोय, खेळपट्टीविषयी काय वाटतं?
हां, आजच्या विकेटला नंदूने चावीचा वापर करून विकेट बघितली, जरा टणक आहे आणि ती नंदू त्यावेळी फास्ट बॉलर असल्यामुळे ती नंदूसाठी अत्यंत उप उपयुक्त होती. आज मी स्वतः स्पिनर असल्यामुळे मला याच्यावरती ग्रास जास्त असल्यामुळे तेवढं मला म्हणजे स्पिनरसाठी तेवढा उ उपयोग होणार नाही, याचा उपलब्धता मिळणार नाही असं मला वाटतं.
आज फलंदाज म्हणून जर तो तुम्ही पाहिलं तर अ, तुम्हाला काय वाटतं की या- याच्यामध्ये अ, फलंदाजीसाठी कशी आहे?
कठीण फलंदाजीसाठी थोडीशी कठीण आहे, कारण वरती ग्रास आहे, त्यामुळे स्विंग बॉलर जर असतील तर त्याला चान्सेस भरपूर आहेत.
नंदू सर, अशा खेळपट्टीवर अ, आता समजा तुम्ही क्षेत्ररक्षण अ, तुम्ही जर नाणेफेक जिंकली असती तर पहिल्यांदा काय स्वीकारलं असतं?
माझ्याकडे प्रथमतः मी दोन्ही संघाचं अभिनंदन करीन, ज्या अंतिम सामन्यासाठी दोन संघ आलेले आहेत त्या दोन्ही संघाचं. समजा त्यांच्या नशिबाने त्यांनी टॉस जिंकला तर या विकेटवर प्रथम चार जर फलंदाज चांगले असतील तर त्यांनी बॅटिंगच घेतली पाहिजे. कारण आता माझे सहकारी सुरेल परब जे ऑफस्पिन त्यावेळी टाकत होते, एखादी दोन ओव्हर्स जर ऑफस्पिन म्हणजे अशा स्पिन मंदगतीने जर चेंडू टाकला तर त्याला नंक नक्कीच चार साडेचार पाच नंतर विकेटचा चान्स आहे. प्रथमतः तीन चार ओव्हर्स ह्या फास्ट बॉलरसाठी नक्कीच पोषक आहेत, एवढं मी मात्र मी शंभर टक्के सांगू शकतो.
हा, तुम्हा दोघांचेही धन्यवाद. हे होते सुरेल उर्फ पप्पू परब सर, ज्येष्ठ क्रिकेटपटू, आणि नंदू देसाई. त्यांनी आता या अ, बोर्डिंग ग्राउंड मैदानाशी अ, त्यांचं नातं जवळपास त्यांच्या जन्मापासून आहे आपण असं म्हणलं तरी चालू शकतं. त्यानंतर त्यांनी खेळपट्टी जी आपली आहे त्या खेळपट्टीचा आत्ताचा अभ्यास करून जे आता अंतिम सामना आहे अ, श Namdev Shankar Kawale English medium school Achara आणि भंडारी हायस्कूल अशा एक अ, शहरी आणि एक ग्रामीण असे दोन संघ त्याच्या अंतिम अ, फेरीमध्ये जे आलेले आहे, अंतिम सामना खेळणार आहेत. तत्पूर्वी ती जी क्षेत्ररक्षण की फलंदाजी या संदर्भात त्या दोघांनीही आपापली मतं सांगितलेली आणि दोघांनीही महत्त्वाचं म्हणजे पण इथे पण एक छोटीशी पार्टनरशिप दाखवली की एकमेकांच्या पूरक गोष्टींना काय आहे हे त्यांनी खेळपट्टीतून शोधून काढलं. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari news, Malvan.